रमाई जयंती निम्मित औचित्य साधून भीमनगरमध्ये अतिक्रमण मागे घेण्यात यश. भीमनगरमधील भीमसैनिक आणि नागरिकांच्या एकीमुळे एस आर एचे आलेले अतिक्रमण मागे घेण्यात आले आणि त्यामध्ये प्रामुख्याने सहभागी असलेले बाबा काकडे, हिमाली कांबळे, माजी नगरसेवक स्वप्नील गायकवाड, स्वप्नील वाघमारे, संतोष सापळे, यशवंत नडघम, शिवाजी गायकवाड, पप्पू शेख, महेंद्र तडके आणि लक्ष्मण कांबळे आणि इतर सर्व नागरिक सहभागी झाले होते. रतन तडके, पुणे जिल्हा प्रतिनिधी सोबत लक्ष्मण कांबळे, पुणे शहर प्रतिनिधी.
आशीर्वाद दिलाय. या माता रमाईच्या त्यागामुळे आज सगळ्या गोष्टी घडल्या.
तरी पण माझी सर्वांना विनंती आहे, बघा आज जरी केलेले असले तरी ते कधीही गनिमी कावा करू शकतात. प्रत्येक कुटुंबाला माझी विनंती आहे, जेव्हा आम्ही हाक मारू तेव्हा आपण उपस्थित राहणं गरजेचं आहे. आज जरी गेलेले असले तरी गनिमी कावा करणार ते आपल्यासोबत. हे सर्व माता भगिनींना विनंती आहे की त्यांनी लक्षात घ्या, आज येऊ उद्या येऊ कधीही ती गनिमी कावा करणार आहेत. आपण सर्वांनी सावध राहायचं. आज संपला असं संपला नाही, आपली लढाई ही कायमस्वरूपी चालू राहील.
आज माता रमाईंच्या जयंतीनिमित्त भीमनगर येथे माता रमाईची जयंती मोठ्या उत्सवात साजरी होत आहे. तसेच पूर्ण भारतभरामध्ये ही जयंती मोठ्या उत्सवात साजरी करत आहे. पण भीमनगरमध्ये ही साजरी होऊ नये यासाठी नेमका आजचा दिवस निवडला गेला आहे आणि ती म्हणजे सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. पण मी तुम्हाला आश्वस्त करू इच्छितो की घोरपडी गावातील, पुणे शहरातील आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते या वस्तीला आजच्या दिवशी तरी हात लागू देणार नाही आणि जर का हात लागला तर हा महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही, असं मी सर्वांना आश्वासित करू इच्छितो. आमच्या दलित वस्त्यांमधून या फेब्रुवारी महिन्यामध्ये दहावी बारावीचे परीक्षा आता तोंडावरती असताना भविष्यातले अधिकारी होणारी मुलं इथं आज परीक्षा देणार असताना त्या मुलांच्या घरांवरती घाला घालण्याचा घाट या शिर्के बिल्डरने तसेच या पोलीस प्रशासनाने घातलेला आहे आणि त्याचा आम्ही वंचित बहुजन आघाडी आणि आंबेडकरी चळवळ म्हणून प्रथमतः जाहीर निषेध करतो. आजपासून जे काही आपण काल रात्रीपासून या ठिकाणी माता रमाईंची जयंती साजरी करतोय तीच साजरी होईल आणि ती जयंती कुठेही थांबणार नाही. कारवाई ही होतच राहील, पण हा संघर्ष आपल्या पाचवीला पोचलेला आहे आणि ह्या आज आपण असं आपण जे म्हणतो की जे होतं ते चांगल्यासाठी होतं. माता रमाईंच्या जयंतीच्या दिवशी आज आपल्याला संघर्ष करावा लागतो आणि तो आपण पूर्ण संघर्ष करू आणि एकाही घरा घराला हात लागणार नाही याची सर्वजण शाश्वती घेऊ आणि ही कारवाई कशी थोपवता येईल यासाठी आपण पुणे शहरातील सर्व नेते मंडळी तसेच सर्व कार्यकर्त्यांना आवाहन केलेलं आहे. भीमनगरमध्ये जे कोणी बिल्डिंग मधून बघत आहेत त्यांना सुद्धा आमची विनंती आहे की आम्ही जर शहरभरातून इथं उपस्थित राहत असू तर तुम्ही गेली साठ सत्तर वर्ष एकत्र म्हणून राहिलेला आहात, तरी सर्व नागरिकांनी आज रमाई जयंती निमित्त जी कारवाई होतीये ती थांबवण्यासाठी तरी वरच्या नागरिकांनी खाली उतरून या आपल्या बांधवांना, या भगिनींना, या लहान मुलांना वाचवायचा प्रयत्न करायचा आहे असं मी सर्वांना आवाहन करतो. आणि पुन्हा एकदा सर्वांना माता रमाईच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. तसेच आपण घोषणा द्यायच्यात माझ्या मागं, तो आवाज तिथं थांबलेल्या पोलिसांना कळलं पाहिजे की इथं सुद्धा हजार लोक राहिलेली आहेत आणि त्या हजार लोकांवरती आज सकाळी आपण बुलडोजर कसा चालवायचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, घर आमच्या हक्काचं, घर आमच्या हक्काचं. अरे लढेंगे लढेंगे. जय भीम.
आपण आपल्या भीमनगरवर जी अडचण आहे याला लढा देत आहोत. प्रत्येक भीमनगरचा नागरिक किंवा या एस आर ए प्रकल्पामध्ये असलेलं कुटुंब जे आहे ते आपापल्या पद्धतीने या गोष्टी या गोष्टींना सामोरे जात होते. पण आज जी भीमनगरवर वेळ आणून ठेवलेली ही अत्यंत परिस्थिती बघून वाईट वाटते की त्यांना एवढा फौजफाटा आणायला लागतो. आज त्यांनी गोर गरिबाला घर कसं भेटलं पाहिजे या दृष्टिकोनातून मदत करण्याचा साहेब मदत करण्याचा हात देण्याची जी त्यांची जी माणुसकी जी म्हणत होता, आम्ही माणुसकीचे आहेत, आम्ही माणुसकीचे आहेत, असा हात देतो आणि लोकांना मदत करतो. मग यावेळेस ती माणुसकी मला आता असं वाटते कुठं गेली? आज कुठ एवढं गोरगरीब कुटुंबांना बेघर करून यांना भेटणार तरी काय आहे? कुठंतरी एस आर एनी किंवा विकासक जो आहे त्यांनीही आपल्याला मदतीच्या दृष्टिकोनातून साथ नाही दिली अशी ही परिस्थिती आहे. आणि हा विशेषतः मला हे वाटतं की आज सात फेब्रुवारी आज माता रमाईची जयंती आहे आणि हाच दिवस निवडला म्हणजे ही कुठंतरी आपल्यावर अन्याय करण्याच्या दृष्टिकोनातून ही खूप गंभीर बाब झालेली आहे. या विषयासंदर्भात अनेक वेळेला आम्ही पण जेव्हा लढा देत होतो, मी त्यावेळेसपासून सांगते आपल्या भीमनगरवर हा ही अडचणच आहे. आज एस आर एच्या माध्यमातून हा टप्पा हलव हलवायचा, उद्या रोड वाइंडिंगच्या माध्यमातून यांना करायचंय, उद्या एकशे दहा मध्ये एस आर ए करायची, म्हणजे यांना भीमनगर या जागेवर राहू द्यायचं नाही अशी परिस्थिती होती. आपल्या सर्वांना आत्ताच्या घडीला मी एकच म्हणू शकते की अनेक गोष्टींना आपण एवढ्या वर्षापासून सामोरं गेलेलो आहे, याही प्रसंगाला आपण एकत्र सामोरं जाऊ आणि जे होईल त्या त्याच्या त्याच्या पुढे आपण बघून घेऊ. कारण की आत्ताच्या घडीला समस्त भीमनगर ज्यांना ज्यांना या बिल्डिंगमध्ये पण माझा आवाज जात असेल, मी या ठिकाणी सगळ्यांना विनंती करते की आज आपल्या भीमनगरवर जी अडचण आली ह्याच्यामध्ये सगळ्यांनी सहभाग घेणं हे गरजेचं आहे आणि ही सांगणारी बाब नाही.
या ठिकाणी मी एवढंच बोलते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या मातेची जयंती साजरी करत असताना आपल्याला या ठिकाणी अजून एक गोष्टीला तोंड द्यायचं द्यायचं आहे, ते म्हणजे आपली झोपडपट्टी वाचवण्यासाठी, आपले भीमनगरची घरं वाचवण्यासाठी आपण या ठिकाणी सर्वांनी एकत्र आलेलो आहोत. आता याच ठिकाणी आपल्या पप्पू शेठनी सुद्धा आवाहन केलं होतं की जे बिल्डिंगमध्ये लोक आहेत ती फक्त बघायची भूमिका या ठिकाणी घेत आहेत. त्यांना असं वाटतंय की आता आम्हाला आमचं घर भेटलेलं आहे, आता यांचं काय व्हायचं ते होऊ दे. पण हीच भूमिका प्रत्येकाला मारक असते. माझं जळतंय ना, त्याचं जळतं ना जळू दे, पण ती आग आपल्या घरापर्यंत कधी पोहोचेल हे कोणाला कळत नाही. म्हणून या बिल्डिंगमधील एस आर एतील बिल्डिंगमध्ये माझ्या
त्यांना विनंती आहे की आपण सर्वांनी आपलंच हा संघर्ष समजून या ठिकाणी लवकरात लवकर या भीमनगर या ठिकाणी यावं की जेणेकरून या ठिकाणी एक मोठी शक्ती आपल्याला प्राप्त होईल आणि येणारा जो काही जो जो चंबू आहे तो त्या ठिकाणी थांबून आपण या भीमनगरमधील घरांना वाचवण्याचा प्रयत्न करूया.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
प्रत्येक संघर्ष हा आपल्या जीवनाला पुजलेलाच आहे. आपण या भारतातले मूल निवासी असून सुद्धा आणि या भीमनगरमध्ये कमीत कमी चाळीस पन्नास वर्ष आपलं वास्तव्य असताना सुद्धा आज या ठिकाणी आपल्या ही अशी वेळ आणि ती सुद्धा माता रमाई जयंतीच्या दिवशी यांनी ही वेळ निवडणं हे अतिशय चुकीचं आणि घातक म्हणून या समाजाला आपल्याला आज ठरवलं जातंय. आज या ठिकाणी ही जी काय कारवाई होत आहे, ही कारवाई ही खरं म्हणलं तर एक खुन्नस म्हणून या ठिकाणी होत आहे. जाणून बुजून या ठिकाणी कारवाईचं प्रदर्शन या ठिकाणी करतायत लोकांना. आता आता एक दहा दिवसावर दहावीची परीक्षा सुद्धा येऊन ठेपलेली आहे. जर ही कारवाई झाली आणि जर परिवार उघड्यावर पडला तर दहावीच्या मुलांनी नेमकं करायचं काय, अभ्यास करायचं कुठं, आणि त्याचं मानसिक खच्चीकरण सुद्धा या ठिकाणी होणार आहे. म्हणून ही कारवाई रोखण्यासाठी आपल्या भीमनगरमधील प्रत्येक तरुणाने, प्रत्येक नागरिकाने याला विरोध केला पाहिजे आणि हा विरोध आपण सार्वजनिकरित्याच या ठिकाणी करणार आहोत. अजिबात कोणतीही अनुचित घटना आपल्याकडून घडू नये की जेणेकरून कुठून दगड फिरकवला किंवा काय केलं अशी घटना आपल्याकडून घडू नये. सार्वजनिक सार्वजनिकरित्या ज्या आपल्याला याचं प्रदर्शन करता येईल, जेवढं त्यांना अडवता येईल तेवढं आपण त्याचा प्रयत्न करायचा. जर या ठिकाणी ते आले तर महिलांनी सुद्धा या ठिकाणी खाली झोपून जायचं, पुरुष सुद्धा या ठिकाणी खाली झोपून जातील. तुम्हाला जर कारवाईची करायची असेल तर तुम्ही या आमच्या अंगावरून गाड्या न्या, या असं या ठिकाणी आपण त्यांना सांगू. जास्त न करता आपण आपलं घर हे कसं वाचल आणि सार्वजनिक कसं वाचल या ठिकाणी आपण प्रयत्न करायचा. मी इथं जास्त न बोलता या ठिकाणी माता रमाईच्या जयंतीच्या तुम्हाला शुभेच्छा देतो. पण माता रमाई जयंती दिवशीच हा त्यांनी जो काही षडयंत्र रचलेले हे खूप चुकीचं आहे असं या ठिकाणी मी नमूद करतो. जय हिंद.
कधीच आपल्या आपल्यासाठी दुसरे कोणी येणार नाही. त्यामुळं आज सर्वांनी आपापल्या घरातनं बाहेर निघणं आणि ह्या कारवाईला आज विरोध करणं. आज विरोध झाला, आज नाही तर पुन्हा कधी नाही. तुमची एकी नसल्यामुळेच आज तुमच्यावर अन्याय होतोय. आज आपल्या सर्वांची एकी या प्रशासकाला आणि या सर्वांना आंबेडकरी ताकद काय, आंबेडकरी जनता काय, महामाता रमाईचे लेकरं काय, महामाता रमाईचे लेकी काय, काय करू शकतात हे दाखवण्याची आज काळाची गरज आहे. आज नाही तर पुन्हा कधी नाही. परत एकदा विनंती करतो, सर्वांना घराच्या बाहेर या, सर्वांनी आंदोलनामध्ये सामील व्हा आणि या प्रशासकाला हाकलण्यासाठी सर्वांनी मदत करा. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनाच्या विस्तारित दोन एकर जागेसाठी आज अख्खं पुणे शहर, जिल्हा, गावगाव पातळीतनं पंचवीस हजाराच्या वरती सर्व समाज एकत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विस्तारित भवनाच्या विस्तारित जागेसाठी येणार आहे. तो दहा वाजल्यापासून येणार आहे. तोपर्यंत आपल्याला आपला लढा हा चालू ठेवावा लागणार आहे. यांना हाकलण्यासाठी आपण आपण सक्षम राहिलं पाहिजे. तोपर्यंत तिकडची सगळी जनता इकडे आणायची जबाबदारी आम्ही घेतो, त्यांना इकडे आम्ही आणतो. परत आज आज नाही तर परत पुन्हा कधी नाही. त्यामुळे परत एकदा विनंती करतो सगळ्यांनी आज घोषणा माझ्याबरोबर जोर जोरात द्या. महामाता रमाई आंबेडकरांचा, महामाता त्यागमूर्ती रमाई आंबेडकरांचा, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सप्रेम जय.